नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, तुमच्या घरात एखादी पार्टी असेल किंवा मग मुलांना विकतच्या महागड्या पिझ्झा बर्गरपेक्षा स्वस्त आणि मस्त असं पौष्टिक आणि हेल्दी काही बनवून खायला द्यायचं असेल तर ही ओव्हन शिवाय मोजक्या साहित्यात अगदी 10 मिनिटांच्या आत झटपट बनणारी क्रिस्पी, पौष्टिक आणि टेस्टी रेसिपी तुम्ही पार्टीसाठी स्टार्टर म्हणून तसेच मुलांची भूक भागवण्यासाठी अगदी सहज तयार करू शकता. पार्टीसाठी हे स्टार्टर तुम्ही 50 जणांसाठी अगदी काही मिनिटांच्या आत तयार करू शकता. नक्कीच हा एवढा टेस्टी आणि पौष्टिक असा क्रिस्पी पदार्थ एवढा जास्त प्रमाणात तुम्ही अगदी झटपट कसा तयार केला ह्याचा सर्वांनाच प्रश्न पडेल. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या ह्या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु फ्रेंड्स, तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर ह्या ठिकाणी मी हा एक मोठा बाउल घेतलाय. ह्याच्यामध्ये आपण आपल्या रेसिपीसाठी लागणारी स्टफिंग तयार करून घेणार आहोत. तर सर्वात प्रथम मी ह्या बाउलमध्ये हा अर्धी वाटी बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहे. यासोबतच अर्धी वाटी बारीक चिरलेला टोमॅटो ह्याच्यामध्ये घालायचा आहे. यानंतर अर्धी वाटी बारीक चिरलेली शिमला मिरची आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. आता ह्याच्यामध्ये मी ही अर्धी वाटी मक्याचे दाणे घालून घेणार आहे. ह्यांना मी पाण्यात थोडंसं हळद मीठ घालून 5 मिनिट उकडून घेतलं होतं. त्याच्याने हे शिजून छान नरम झाले आणि मिठामुळे हे चवीला देखील छान असे चवदार झाले. यानंतर आता ह्याच्यामध्ये मी हे 100 ग्राम पनीर सुरीने असं अगदी बारीक चिरून घेतलंय. तर हे एक वाटी पनीर देखील आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. यासोबतच 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, चवीप्रमाणे पाव चमचा मीठ आणि आपल्या रेसिपीला चटकदार टेस्ट येण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये हा पाव चमचा चाट मसाला देखील घालून घेणार आहोत. आणि आता ह्याच्यामध्ये 2 चमचे टोमॅटो चिली सॉस घालायचा आहे. यानंतर ह्याच्यामध्ये मी साधारण 3 ते 4 चमचे मियोनीज घालून घेणार आहे. या मियोनीजमुळे आपली ही स्टफिंग छान अशी क्रीमी होईल. शिवाय थोडंसं मियोनीज ह्या स्टफिंगमध्ये घातल्यामुळे आपली ही स्टफिंग खाण्यासाठी चवीला देखील फारच टेस्टी आणि क्रीमी लागेल. हे सर्व जिन्नस चमच्याने असे चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही या स्टफिंगमध्ये तुम्हाला आवडत असलेल्या इतरही भाज्या घालू शकता, जसं की गाजर आणि पाण्यात उकडून घेतलेला हिरवा ताजा वाटाणा देखील तुम्ही ह्याच्यामध्ये ऍड करू शकता. त्याच्याने तुमच्या ह्या स्टफिंगच्या चवीमध्ये काहीही फरक पडणार नाही. तर ह्या ठिकाणी आपण हे सर्व जिन्नस छानपैकी मिक्स करून घेतले. ह्या एवढ्या स्टफिंगमध्ये 8 ते 10 जणांना पुरेल एवढं स्टार्टर बनवून तयार होतं. ह्या प्रमाणानुसार तुम्ही पार्टीसाठी 50 लोकांसाठी अगदी झटपट स्टार्टर तयार करू शकता. फक्त दाखवलेल्या सर्व सामग्रींचं प्रमाण तुम्ही 4 ते 5 पटीने वाढवून घ्यायचे. बस तर आता इथे ह्या ठिकाणी मी गव्हाच्या पिठाची अशी एवढी पातळ चपाती लाटून घेतलीये. चपाती बनवण्यासाठी आपण जशी कणिक भिजवतो सेम तशीच ह्याची कणिक भिजवून घ्यायची आहे आणि ह्याची अशी चपाती लाटून घ्यायची आहे. या लाटलेल्या चपातीला मी काट्याच्या चमच्याने असे बारीक बारीक होल करून घेणार आहे.
तुम्हाला नक्कीच प्रश्न पडला असेल की आपण ह्या चपातीला बारीक बारीक होल कशासाठी करून घेतले. तर फ्रेंड्स, चपातीला असे बारीक बारीक होल केल्याने आपण जेव्हा ह्या चपातीच्या स्लाइस तव्यावर भाजू तेव्हा ह्या स्लाइस या होलमुळे टम्म फुगणार नाही, कारण आपल्याला आपल्या रेसिपीसाठी ह्या चपातीच्या स्लाइस टम्म फुगू नाही द्यायच्या आहे. त्यासाठी लाटलेल्या चपातीला असे काट्याच्या चमच्याने बारीक बारीक होल करून घ्यायचे. बस, तर आता ह्या चपातीच्या मी ह्या ग्लासच्या साह्याने गोलाकार स्लाइस कट करून घेणार आहे. या कट केलेल्या स्लाइसचा स्टार्टर बनवण्यासाठी कसा वापर करायचा आहे ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. फ्रेंड्स, असं गव्हाच्या पिठापासून तयार केलेलं स्टार्टर हे तुमच्या कुटुंबासाठी फारच हेल्दी ठरू शकेल. तेव्हा तुम्ही तुमच्या मुलांसाठी हा पौष्टिक पदार्थ अगदी बिनधास्त तयार करून त्यांना खायला देऊ शकता. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण ह्या काही स्लाइस कट करून घेतल्या आहे. सेम ह्याच पद्धतीने मी अजूनही काही स्लाइस तयार करून घेणार आहे. इथे गॅसवर मी हा तवा गरम करायला ठेवलाय. कट केलेल्या स्लाइस मी ह्या तव्यावर भाजायला घालणार आहे. तव्यावर जेवढ्या स्लाइस बसतील तेवढ्या स्लाइस तव्यावर भाजायला घालायच्या आहे. ह्या सर्व स्लाइस आपण तेल न लावता भाजून घेणार आहोत. ह्या सगळ्या स्लाइसची फक्त एक एक बाजू तव्यावर भाजून घ्यायची आहे. दुसरी बाजू न भाजता तशीच कच्ची राहू द्यायची आहे. त्याचं कारण मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. या सगळ्या स्लाइसची एक एक बाजू भाजून मी ह्यांना ह्या तव्यावरून काढून घेणार आहे आणि अशाच पद्धतीने मी बाकीच्या स्लाइस देखील तव्यावर भाजून घेणार आहे. तर आज आपण आपलं स्टार्टर भाजून घेण्यासाठी ओव्हनचा वापर करणार नाही आहोत, तर ह्या आप्पे पॅनचा आपण आपलं स्टार्टर भाजून घेण्यासाठी वापर करणार आहोत. या आप्पे पॅनच्या प्रत्येक साच्यात मी ब्रशच्या साह्याने असं थोडं थोडं बटर लावून घेणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही बटरऐवजी तेलाचा देखील वापर करू शकता. आपल्याला आपलं स्टार्टर बनवण्यासाठी अगदी कमी तेलाचा तसेच कमी बटरचा वापर होतो. तेव्हा अगदी कमी खर्चात तसेच मोजक्या साहित्यात तुम्ही पार्टीसाठी हव्या तेवढ्या लोकांसाठी हे स्टार्टर अगदी बिनधास्त आणि झटपट तयार करू शकता. तर ह्या ठिकाणी मी ह्या आप्पे पॅनच्या प्रत्येक साच्यामध्ये ब्रशच्या साह्याने असं थोडं थोडं बटर लावून घेतलंय. आता ह्या ज्या आपण तव्यावर चपातीच्या स्लाइस एका बाजूने भाजून घेतल्या होत्या ह्यांची दुसरी बाजू आपण कच्चीच ठेवली आहे. तर ही जी कच्ची ठेवलेली बाजू आहे हिला ब्रशच्या साह्याने असं सगळीकडे थोडंसं पाणी लावून घ्यायचंय. याचं कारण देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर ही पाणी लावलेली बाजू अशी आप्पे पॅनच्या साच्यामध्ये दाबून घ्यायची आहे, म्हणजे हिला खोलगटपणा येईल आणि ह्या खोलगट वाटीमध्ये आपल्याला तयार केलेली स्टफिंग देखील व्यवस्थित भरता येईल.
फ्रेंड्स, आपण ह्या सर्व स्लाइसची एक बाजू कच्ची ठेवली आहे आणि कच्च्या बाजूला आपण थोडंसं पाणी देखील लावून घेतलंय, कारण हा आप्पे पॅन स्टार्टर भाजून घेण्यासाठी आपण डायरेक्ट गॅसवर ठेवणार आहोत. ह्यांची एक एक बाजू कच्ची ठेवल्याने ती गॅसवर न जळता अगदी व्यवस्थित भाजून निघेल. आणि ह्या स्लाइसच्या कच्च्या बाजूला आपण थोडंसं पाणी लावून घेतलंय. लो फ्लेमवर ह्यांची दुसरी बाजू भाजायला थोडा जास्त वेळ लागेल आणि तोपर्यंत आपली स्टार्टरमधली स्टफिंग व्यवस्थित कुक होईल. तर हे रिझन आहे या सर्व स्लाइसची एक एक बाजू कच्ची ठेवायचं आणि कच्च्या बाजूला थोडं थोडं पाणी लावून घ्यायचं. बस, तर आता ह्या प्रत्येक खोलगट वाटीमध्ये आपण ही तयार केलेली स्टफिंग भरून घेणार आहोत. चमच्याच्या साह्याने बसेल तेवढी स्टफिंग ह्या वाट्यांमध्ये भरून घ्यायची आहे. तर हे पहा, इथे मी ह्या सगळ्या वाट्यांमध्ये तयार केलेली स्टफिंग मस्तपैकी भरून घेतली आहे. फक्त एक एक चमचा स्टफिंग लागली आहे आपल्या ह्या प्रत्येक वाटीमध्ये भरायला. अजून निम्मी स्टफिंग शिल्लक राहिली आहे, ती मी दुसऱ्या बॅचमध्ये भरून घेणार आहे. बस, तर आता ह्या स्टफिंगच्या वरतून मी थोडं थोडं किसलेलं चीज घालून घेणार आहे. हे चीज जेव्हा मेल्ट होतं ना, तेव्हा आपलं हे स्टार्टर दिसण्यासोबतच चवीला देखील अगदी पिझ्झा बर्गरपेक्षाही टेस्टी होतं. तर ह्या ठिकाणी मी प्रत्येक वाटीत स्टफिंगच्या वरतून थोडं थोडं किसलेलं चीज घालून घेतलंय. आता ह्या चीजच्या वरतून मी थोडे थोडे रेड चिली फ्लेक्स घालणार आहे. रेड चिली फ्लेक्स हे तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे हवे तसे कमी जास्त करून ह्याच्या वरतून घालायचे आहे, कारण बऱ्याच लोकांना झणझणीत खायची सवय असते आणि काही लोकांना थोडंसं फिकं खायची सवय असते. तेव्हा तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार ह्याच्यावर असे थोडे थोडे रेड चिली फ्लेक्स घालून घ्यायचे आहे. ह्यानंतर आता ह्याच्यावरतून मी हे ऑरिगॅनो घालून घेणार आहे. अगदी एक एक चिमूट ऑरिगॅनो ह्याच्यावरतून घालायचे. ह्याच्याने आपल्या ह्या स्टार्टरला सेम पिझ्झा सारखीच टेस्ट आणि फ्लेवर यायला मदत होते. बस, तर आता सर्वात शेवटी मी ह्याच्यावरतून थोडा थोडा चाट मसाला घालून घेणार आहे. चाट मसाला आपल्या ह्या स्टार्टरची लज्जत जास्तीत जास्त वाढवण्यासाठी फारच गरजेचा आहे, कारण या चाट मसाल्यामुळे आपलं स्टार्टर खाण्यासाठी चवीला फारच मस्त असं चटपटीत लागतं. तर ह्या ठिकाणी आपलं हे स्टार्टर गॅसवर भाजून घेण्यासाठी एकदम तयार आहे. स्टार्टरने भरलेला हा आप्पे पॅन मी ह्या ठिकाणी गॅसवर ठेवून घेतलाय. ह्याच्यावर झाकण ठेवून मी हे कटोरी स्टार्टर लो फ्लेमवर अगदी 5 ते 6 मिनिट भाजून घेणार आहे. तर इथे मला हे स्टार्टर लो फ्लेमवर भाजायला ठेवून 5 मिनिट होऊन गेले. हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता ह्याच्यावरचं चीज मस्तपैकी मेल्ट झालंय. हे स्टार्टर दिसायला बघा काय जबरदस्त दिसतंय. अगदी फक्त मोजून 10 मिनिटांच्या आत तुम्ही हे स्टार्टर गरम गरम खाण्यासाठी अगदी मोजक्या साहित्यात आणि झटपट तयार करू शकता, तेही ओव्हनचा वापर न करता.
तर हे पहा, ओव्हन शिवाय देखील आपलं हे स्टार्टर अगदी मस्त असं क्रिस्पी भाजून निघालंय. तर हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता, ह्याची एक बाजू कच्ची ठेवल्याने आणि तिला थोडं थोडं पाणी लावून घेतल्याने आप्पे पॅनमध्ये डायरेक्ट गॅसवर भाजल्यानंतरही भाजून जास्त जळाली नाहीये. अगदी परफेक्ट असे हे स्टार्टर आपले ह्या ठिकाणी भाजून निघाले. तर फ्रेंड्स, आता तुमच्या घरी पार्टी असेल तेव्हा तुम्ही हे स्टार्टर घरच्या घरी मोजक्या साहित्यात आणि कमी वेळेत अगदी 50 लोकांसाठी देखील झटपट तयार करू शकता. व्हिडिओमध्ये मी जे प्रमाण दाखवलंय तेवढ्या प्रमाणात 8 ते 10 लोकांसाठी हे स्टार्टर पुरेसं होईल. पण जर तुम्हाला 50 लोकांसाठी तसेच 50 पेक्षा जास्त लोकांसाठी जर हे स्टार्टर बनवायचं असेल तर तुम्ही दाखवलेल्या सामग्रीचं प्रमाण त्यानुसार वाढवून घ्यायचंय. नक्कीच तुमच्या पार्टीची शान तर वाढणारच आहे ह्या स्टार्टरमुळे. जो हे स्टार्टर टेस्ट करेल त्याला विश्वासच बसणार नाही की हे एवढं जास्त प्रमाणात आणि एवढं टेस्टी स्टार्टर तुम्ही घरीच तयार केलंय. हे स्टार्टर तुम्ही कुठल्याही ग्रीन चटणीसोबत तसेच सॉस सोबत खाण्यासाठी सर्व करू शकता. विकतच्या महागड्या पिझ्झा बर्गरपेक्षाही असं हे एवढं क्रिस्पी, चटपटीत, टेस्टी आणि पौष्टिक स्टार्टर हे तुमच्या कुटुंबासाठी नक्कीच हेल्दी ठरू शकेल. तर फ्रेंड्स, तुम्ही देखील माझ्या या रेसिपीप्रमाणे असं पार्टीसाठी स्वस्त आणि मस्त स्टार्टर तसेच मुलांना गरम गरम हेल्दी, टेस्टी आणि पौष्टिक असं खायचं असेल तर एकदा माझी ही युनिक, क्रिस्पी, हेल्दी, चटपटीत आणि पौष्टिक रेसिपी अवश्य ट्राय करून बघा. आणि माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.